नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Ratnagiri येथे पालकमंत्री Uday Samant यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाकडून संचलन केले गेले. ध्वजारोहणाच्या भाषणामध्ये पालकमंत्र्यांनी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि जिल्हा परिषदेने राबविलेल्या वेगवेगळ्या उपक्रमाचे कौतुक केले. जिल्ह्यातील उत्कृष्ट सेवा देणारे कर्मचारी व उत्कृष्ट पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्याला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.
आणि जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं मी Ratnagiri जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या मुख्य शासकीय सोहळ्यास उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, जमलेले अधिकारी, पत्रकार मित्र, कर्मचारी या सर्वांना या महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र स्थापनेसाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा लढवय्यांना देखील मी अभिवादन करतो. आणि आजचा दिवस महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसासाठी अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की महाराष्ट्राची आणि आपली सगळ्यांची मातृभाषा ही मराठी आहे. गेली कित्येक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेकांनी संघर्ष केला, साहित्यिकांनी संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही मागणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली आणि बऱ्याच वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मी रत्नागिरीकरांच्या वतीनं देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो, कारण Ratnagiri जिल्हा हा देखील साहित्यिकांचा जिल्हा आहे. आपल्या Ratnagiri तालुक्यामध्ये असलेलं केशवसुत स्मारक, ज्या मालगुंडमध्ये केशवसुतांचा जन्म झाला त्या गावाला पुस्तकांचं गाव जाहीर करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतला, माझ्या विभागाने घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही तर त्याची अंमलबजावणी करून आज मालगुंड गाव हे पुस्तकांचं गाव नुसतं जाहीर झालं नाही तर पुस्तकाच्या गावाची सुरुवात देखील झालेली आहे. आपल्या जिल्ह्याचा आर्थिक आराखडा हा 360 कोटीचा आहे आणि हा 360 कोटीचा मागच्या वर्षीचा आराखडा हा 100% खर्च करून आम्ही पूर्ण केला आहे आणि या वर्षी देखील महाराष्ट्र शासनानं यामध्ये अधिकची भर टाकलेली आहे आणि तो देखील निधी यावर्षी आम्ही 100% खर्च करू हा विश्वास Ratnagiri जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मी देतो.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जसा मिळाला तसं Ratnagiri शहर हे ऐतिहासिक शहर आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं Ratnagiri शहरामध्ये वाढ व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनानं आणि विशेषतः महायुतीच्या सरकारनं विशेष प्रयत्न केले आणि आज महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी शिवसृष्टी ही Ratnagiri शहरामध्ये उभी राहिली. मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना आनंद होतोय की ज्या दिवशी या शिवसृष्टीचं उद्घाटन झालं, लोकार्पण सोहळा झाला, तेव्हापासून आतापर्यंत सुमारे 20,000 महाराष्ट्रातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या किंबहुना परदेशातल्या नागरिकांनी देखील या पर्यटन स्थळाचा आस्वाद घेतलेला आहे. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र दाखवणारा छावा चित्रपट हा प्रसिद्ध झाला, परंतु मला असं वाटतं की याच्यापूर्वीच 1.5 वर्ष अगोदर या Ratnagiri शहरामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं आणि त्या देखील पुतळ्याला हजारो पर्यटकांनी भेट दिलेली आहे. सहकार्य आवश्यक आहे आणि ते देखील सहकार्य करण्याचा संकल्प आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून करू. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या तमाम रत्नागिरीकरांना.